सध्या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं संपूर्णपणे धिंडवडे निघत असतानाच आता पनवेलमधून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. एका रेल्वे पोलीस हवालदाराची निर्घृण हत्या करून दोन मारेकऱ्यांनी त्यांचा मृतदेह धावत्या लोकल ट्रेन समोर टाकून दिल्याची गंभीर घटना आता उघडकीस आली आहे. नेमकी काय आहे ही घटना हे पाहण्यापूर्वी आमच्या एस प्राईम न्यूजला लगेचच सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला विसरू नका. अधिक माहितीनुसार विजय चव्हाण वय वर्ष बेचाळीस असं मयत रेल्वे पोलीस कॉन्स्टेबलचं नाव आहे. ते रेल्वेमध्ये हवालदार म्हणून पनवेलमध्ये कार्यरत होते. दरम्यान बुधवारी एक फेब्रुवारी रोजी पहाटे पाच वाजेच्या सुमारास दोन व्यक्तींनी हवालदार असलेल्या विजय चव्हाण यांना रबाळे ते घणसोली या रेल्वे मार्गादरम्यान ठाण्याहून वाशीच्या दिशेनं जाणाऱ्या धावत्या लोकल ट्रेन समोर ढकलून दिलंय. दरम्यान या घटनेमध्ये मयत झालेले विजय चव्हाण हे घटनेच्या दिवशी सुट्टीवर होते. त्यांच्या अंगावर पोलिसांचा गणवेश देखील नव्हता. दरम्यान बुधवारी पहाटे साडेपाच वाजेच्या सुमारास विजय चव्हाण यांचा मृतदेह रबाळे रेल्वे स्थानकाच्या पाठीमागे सर्वप्रथम मोटारमन यांना दिसला. त्यांनी त्वरित पोलिसांना याची माहिती दिली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत विजय चव्हाण यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आणि त्यामधून गळा दाबून विजय चव्हाण यांची हत्या झाल्याचं उघड झालं. मारेकऱ्यांनी गळा दाबून त्यांची हत्या केल्यानंतर त्यांचा मृतदेह धावत्या लोकल समोर फेकलेला होता. रेल्वे पोलीस दलातील व्यक्तीचा अशा पद्धतीनं खून झाल्यामुळं सध्या पोलीस दलामध्ये खळबळ उडाली आहे.